कसं होतं आता सगळ्या प्रत्येकजण म्हणू शकतो, मी म्हणेन किंवा मी इच्छा झालोय उमेदवार आहे, मला सांगितलंय, असं होत नाही. ज्यावेळेस प्रत्यक्षात त्याची कार्यवाही होईल, 3 पक्ष एकत्र महायुती झाली की 3 पक्ष एकत्र येतील आणि ह्या वेळेस मात्र सगळ्यात अगोदर उमेदवाऱ्या सगळ्या जाहीर होतील आणि नंतर सामोरं जावं गेलं जाईल. कोणत्याही पक्षाला, भाजपला सुटली जागा तर भाजपचा उमेदवार जाहीर होऊ शकतो. ज्या ज्या पक्षांचे उमेदवार महायुतीतले जे उमेदवार होते ठरले गेले की ते जाहीर होते.
तुमच्या भाजप
आणि भाजप असू द्या नाही तर कोणी अजून दुसरे राष्ट्रवादीतही कोणी इच्छुक असले आणि फिरले तरी अजिबात दुमत नाही. हे आमच्याच संघटनेचं सगळेजण काम करतात, आम्ही सगळेजण एक राहून काम करू. कारण सगळ्यांना आम्हाला एकत्र राहिल्याशिवाय ही निवडणूक आम्हाला तेवढ्या ताकदीनं लढवायची, कारण आमचा सगळ्यांचा समन्वय आहे. भाजप असू द्या, शिंदे गट असू द्या, सगळ्यांचा समन्वय निश्चित आहे. दावेदारी कोणी कोणत्या पक्षाकडे केले त्याच्यात दुमत मानायचं काय कारण?
तुमचं अजितदादा होणार आहे, पण इतर पक्षांची तुमच्या अजून काही वाटाघाट चालू आहे? कारण जसं आता खासदार साहेबांनी आढळराव पाटलांनी घड्याळ बांधलं त्यांना स्वीकारलं, तुम्ही पण आता घड्याळ बांधले तर दुसऱ्या पक्षात तुमचा परिणाम बांधलाय.
मी आता नाही ना, मी आता राष्ट्रवादीत राहिलेलो आहे, त्याच्यामुळे मला काय अडचण नाही.
गेली 20-25 वर्ष झाले साखर कारखाना आणि मागुलीचा रस्ता याच्यावर राजकारण चालू आहे. आता आपली पत्रकार परिषद चालेल, 35 ते 40 मिनिटं झाले रेकॉर्डिंग चालू आहे.